सातारा शहर पोलीस स्टेशनला एक चारशे वीसचा गुन्हा दाखल होता. त्यामध्ये वाईन शॉपचं लायसन देतो असं सांगून एक दोन एक लेडीज आणि एक जेंट्स, रामगोडे आणि चव्हाण, कलावती चव्हाण नावाची लेडीज आहे. हे एकदम हाय प्रोफाईल म्हणजे चांगलं थ्री स्टार फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहायचं, लोकांशी माझे मोठमोठ्या लोकांशी ओळख आहे असं दाखवून त्यांनी आतापर्यंत जवळजवळ तीन साडेतीन कोटी रुपयाला वाईन शॉपचं लायसन देतो असं सांगून फसवलेलं आहे. आणि हे आतापर्यंत जवळजवळ दीड पावणे दोन वर्ष झाले हे मिळून येत नव्हते. ते वेगवेगळे जवळजवळ तेरा ते चौदा मोबाईल वापरायचे, वेगवेगळ्या गाड्या वापरायचे आणि वे- एका ठिकाणी ते थांबत नव्हते. आणि जे सिम आहेत ते सिम देखील त्यांच्या नावावर नाहीत, ते परराज्यातील लोकांच्या नावावर सिम आहेत. असे सिम वापरून त्यांनी आतापर्यंत साडेतीन लाखा साडेतीन कोटी रुपयाचा गंडा गाठलेला आहे. आणि यामध्ये आरोपीचं आम्हाला एक थोडंफार लोकेशन मिळालं, त्यामध्ये अ, ते बेंगलोरला असल्याचं समजलं. तेथील गाडीच्या आधारे या गाडीच्या आधारे त्याचा पत्ता लागला आणि त्यामध्ये हे दोन आरोपी आम्हाला ताब्यात मिळाले. ह्याच्याबरोबर ह्याला मदत करणारी त्याची दोन मुलं आहेत, ते देखील ह्या ठिकाणी गुन्ह्यात अटक केलेली आहेत त्यांना. आणि याच्यातून आत्तापर्यंत सातारा शहर police station, Koregaon police station, Kamothe police station, Navi Mumbai येथे गुन्हे दाखल आहेत. याच पद्धतीनं हैदराबाद, तेलंगणा आणि गुजरात या ठिकाणी सुद्धा त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. अ, ते देखील त्यांना ताब्यात घेतील. या मोहिमेमध्ये माननीय एस पी सरांनी मला फार मोठं मोलाचं मार्गदर्शन केलं. माननीय ॲडिशनल मॅडम यांनी देखील चांगलं मार्गदर्शन केलं. डी वाय एस पी साहेब नवले साहेब यांनी मार्गदर्शन केलं. यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली आमच्या डी बी पथकानं ही एवढी चांगली कामगिरी केलेली आहे. आतापर्यंत मिळून येत नव्हते. आपलं प्रत्येक वेळी ते वीगसुद्धा वापरायचे, वीग वापरून आपला वेशभूषा चेंज करून अशा पद्धतीचं चिटिंग यांचं चालू होतं. तरी अशा पद्धतीने अजून कुठे गुन्हे दाखल असतील किंवा असं फसवलं असेल तर त्या लोकांनी आमच्याशी संपर्क साधावा साधावा ही विनंती.
सर्वसाधारणपणे सर माल.